नमस्कार मैत्रिणींनो, Deep'sTailoring Nashik या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मी दीपाली तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत करते. मैत्रिणींनो, आपल्या आजच्या ह्या व्हिडिओमध्ये आपण ब्लाऊजचे जे शोल्डर उतरतात त्यावरती काय उपाय करायला पाहिजे हे शिकणार आहोत. तर सगळ्यात अगोदर तर मैत्रिणींनो, खूप साऱ्या महिलांना असे प्रश्न पडलेले असतात बघा की मला मागे नॉड तर लावायची नाही आहे पण माझं शोल्डर उतरतंय म्हणून मला नॉड लावावी लागते, असे खूप साऱ्या महिला असतात. आणि किती गळ्याची किती रुंदी ठेवायला पाहिजे म्हणजे आपलं शोल्डर उतरणार नाही, किंवा आपलं शोल्डरचं माप कसं असलं पाहिजे म्हणजे आपलं शोल्डर उतरणार नाही, या सर्व प्रश्नांची उत्तरं तुम्हाला आपल्या आजच्या ह्या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. तर मैत्रिणींनो, त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघायचा आहे. आणि व्हिडिओमध्ये पुढे जाण्या अगोदर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, बेल आयकन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून अशाच प्रकारचे नवनवीन टॉपिकचे जे काही व्हिडिओ येणार आहेत पुढे त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळून जाणार आहे. आणि अजून एक मैत्रिणींनो, चॅनल जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि ह्या व्हिडिओला लाईक करायला पण विसरू नका. तर चला, शोल्डर जे आहे सगळ्यात अगोदरचं आपल्याला क्लायंटचं माप घ्यायचं आहे शोल्डरचं. तुम्ही काय करतात माहिती आहे का, क्लायंटचं माप नाही घेत शोल्डरचं. शो माप घेताना फक्त उंची घ्यायची, चेस्ट घ्यायची, वेस्ट घ्यायचं, स्लीव्ज घ्यायची, बस एवढंच तुम्ही माप घेतात. मागचा गळा पुढचा गळा नाही, त्यामध्ये शोल्डर पण ॲड करा. जेव्हा आपण क्लायंटचं माप घेत असतो तेव्हा आपल्याला सगळ्यात अगोदर शोल्डरचं माप घ्यायला पाहिजे. शोल्डरचं माप कुठून घ्यायचं आहे, ह्या टोकापासून ते ह्या टोकापर्यंत. तुम्हाला मापं कशी घ्यायची याचा व्हिडिओ मी टाकलेला आहे आपल्या चॅनलवरती आहे, तो मी वाटल्यास तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन देईल. ठीक आहे. तर बघा, शोल्डरचं माप आपल्याला कसं घ्यायचं आहे, ह्या टोकापासून ते ह्या टोकापर्यंत संपूर्ण माप आपण इथं शोल्डरचं घेणार आहे. त्याच्यानंतर shoulder ka utarte, आता तुम्ही अडीच इंचाची गळ्याची रुंदी घेताय तरीसुद्धा तुमचं शोल्डर उतरते, बरोबर. मैत्रिणींनो, तुम्हाला एक गोष्ट सिक्रेट मला सांगायचं आहे. याचं जे सिक्रेट आहे बघा, मी जेव्हा ब्लाऊज शिवते माझ्या क्लायंटचे किंवा माझे स्वतःचे, त्यावेळेस चार इंच गळ्याची रुंदी मी घेत असते, तरीसुद्धा माझं शोल्डर कधीच उतरत नाही. याला कारण आहे मैत्रिणींनो, बघा, तुम्ही जेव्हा अडीच इंचाची गळ्याची रुंदी घेतात, अडीच इंचाची जेव्हा तुम्ही गळ्याची रुंदी घेतात आणि जेव्हा ते ओपन करता, अडीचच्या पूर्ण ओपन केल्यानंतर किती होतं, पाच इंच ती गळ्याची रुंदी होते, बरोबर. तर ती कुठेपर्यंत येते मला सांगा. बघा किती घेतात तुम्ही, अडीच इंच तुम्ही गळ्याची रुंदी घेत असाल. ही अडीच इंच जी गळ्याची रुंदी असते त्याचे ओपन केल्यानंतर पाच इंच होतात. हे पाच इंच आपले इथं आले, ओके.
हा कसा कोणत्या प्रकारचा गळा राहणार आहे बघा मैत्रिणींनो, पाच इंच जर इथे आलेले आहे तरीसुद्धा तुमचा गळा उतरतोय. याला कारण काय, तर तुम्हाला गळ्याची रुंदी व्यवस्थित घेता येत नाहीये. अडीच इंच किंवा सव्वा दोन इंच गळ्याची रुंदी घेऊन पण जर तुमची ही समस्या येत असेल शोल्डर उतरण्याची, तर तुम्हाला काय करायचंय, सिम्पली एकदम नॉर्मल घ्यायचं आहे. इथून ते ह्या टोकापासून ह्या टोकापर्यंत आपल्याला शोल्डरचं माप घ्यायचं आहे. बघा ह्या टोकापासून ते ह्या टोकापर्यंत हे संपूर्ण मी इथे शोल्डरचं माप घेणार आहे. बघा ह्या टोकापासून ते ह्या टोकापर्यंत हे संपूर्ण इथं मी शोल्डरचं माप घेणार आहे. माझं शोल्डरचं माप जे आहे ते येत आहे पंधरा इंच. पंधरा इंच शोल्डरचं माझं माप आहे. याचे मी हाफ केले. हाफ केल्यानंतर माझं जे शोल्डर आहे ते येणार आहे साडेसात इंच, बरोबर. साडेसात इंच माझं शोल्डर आल्यानंतर याच्यामध्ये मी चार इंचाची गळ्याची रुंदी घेणार आहे. ठीक आहे, चार इंच गळ्याची रुंदी म्हणजे उरणार किती आहे माझं शोल्डर, साडेतीन इंच. ठीक आहे, पूर्ण शोल्डर घ्यायचं आहे. तुम्ही आतापर्यंत काय करत होतात, पाचचं शोल्डर घ्यायचे, साडेपाचचं शोल्डर घ्यायचे किंवा सहाचं शोल्डर घ्यायचं. रॉंग, चूक आहे. पाचचं, साडेपाचचं, सव्वा पाचचं शोल्डर नाही घ्यायचं मैत्रिणींनो, फुल शोल्डर घ्यायचं आहे. जर तुम्ही डीप नेकचं गळा ब्लाऊज जर शिवत असाल, डीप नेकचं जर तुम्हाला ब्लाऊज शिवायचं असेल तर तुम्हाला फुल शोल्डर घेणं हे गरजेचं आहे. ठीक आहे, तर तुम्हाला फुल शोल्डर घ्यायचं आहे. फुल शोल्डर म्हणजे ह्या टोकापासून ते ह्या टोकापर्यंत. हे टोक म्हणजे कुठलं, आपले हात खाली झाल्यानंतर बघा, हात खाली केल्यानंतर आपल्या इथे इथे जे टोक येतं आहे ना ते घ्यायचं आहे आपल्याला. ठीक आहे, या टोकापासून ह्या टोकापर्यंत. ओके, एवढं आपल्याला शोल्डर घ्यायचं आहे. आता काहींचं सात इंच शोल्डर येणार आहे, काहींचं आठ इंच येणार आहे. जे हेवी असतील, हेवी साईजवाले असतील त्यांचा आठ इंच शोल्डर येणार आहे. जे छोटे कमी साईजवाले असतील त्यांचं सात इंच येणार आहे किंवा साडेसहा पण येणार आहे. ठीक आहे, जर तुमचं साडेसहा इंच शोल्डर येत असेल तर तुम्हाला फक्त तीन किंवा साडेतीन इंच गळ्याची रुंदी घ्यायची आहे. सात इंच येत असेल तर चार इंच गळ्याची रुंदी घ्यायची आहे. आणि गॅरंटेड मैत्रिणींनो, गळा कसा तयार करायचा हे पण ये तुम्हाला येणाऱ्या व्हिडिओमध्ये मी शिकवणार आहे. ठीक आहे, तर त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे मैत्रिणींनो, बेल आयकन पण प्रेस करून ठेवायचं आहे, म्हणजे नवीन नवीन जे टॉपिक पुढचे येणार आहेत, नवीन व्हिडिओ येणार आहेत त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. हे मी डबल सांगितलं आहे कारण तुमच्या लक्षात राहणार नाही. ओके, तर चला बघा मैत्रिणींनो, सात इंच जर गळ्या शोल्डर असेल तुमचं तर गळ्याची रुंदी चार इंच घ्यायची. ओके, आता तो कसा कटिंग करायचा, त्याला कसं जॉईन करायचं, डायरेक्ट कटिंग करून जॉईन नाही करायचं आहे, त्याच्यासाठी एक मेथड आहे.
ठीक आहे, ती मेथड तुम्हाला येणाऱ्या व्हिडिओमध्ये शिकवली जाणार आहे. आजचा आपला टॉपिक होता शोल्डरचं माप कसं घ्यायचं आहे आणि शोल्डरला गळ्याची रुंदी किती घ्यायला हवी. तर बघा, ह्याच्यामध्ये ही गोष्ट तुम्हाला समजली असेल की आपण शोल्डर किती घ्यायचं आहे आणि गळ्याची रुंदी किती घ्यायची आहे. पण मैत्रिणींनो, खूप साऱ्या मैत्रिणींचे आता असे प्रश्न राहतील की अडीच इंच गळ्याची रुंदी घेऊन पण आपली आपलं जे शोल्डर आहे ते उतरतंय, मग चार इंच घेतल्यावरती कसं काय ते व्यवस्थित जागेवर राहणार आहे. बघा, मी तुम्हाला दाखवलं, मगाशीच दाखवलं, पाच इंच घेतल्यानंतर ते कुठं राहतंय हे बघा, इथे राहतंय. पाच इंच घेतल्यावरती ते इथं राहतंय. ठीक आहे, तर बघा, हेच मी चार इंच गळ्याची रुंदी घेतल्यानंतर म्हणजे त्याचं डबल केल्यानंतर किती होतंय, आठ इंच. फोल्ड केल्यानंतर आपण चार इंच गळ्याची रुंदी घेणार आहे. ते ओपन केल्यानंतर आपली त्याची जी रुंदी येणार आहे ती आठ इंच येणार आहे. आता ती आठ इंच आपली कुठे येणार आहे बघा, इथे आपला जो गळा आहे तो इथे असतो ना, परफेक्ट. आपला गळा जो आहे तो बरोबर इथे बसलेला असतो. पण जेव्हा तुम्ही पाच इंच गळा घेतात ना तर ते जागा करतो पसरण्यासाठी. गळा जो आहे, जो आहे अडीच इंच जेव्हा तुम्ही गळ्याची रुंदी घेतात त्याची ओपन केल्यानंतर ब्लाऊज आपण घडीवरती आपण अडीच इंच गळ्याची रुंदी घेतो, ते ओपन केल्यानंतर पाच इंच होतं, बरोबर. आता पाच इंच मी इथं ठेवले तर ते जागा करतं पसरण्यासाठी. ठीक आहे, जसं बघा पाणी जर कुठे वाहत असेल, कुठे जर पाणी वाहत असेल आणि एका ठिकाणी जर पाणी तिथं बंद केलेलं असेल आणि तिथं न जाता तिथं जर बंद असेल तर पाणी तिथं जाऊ नाही शकत, तर पाणी दुसरीकडे जाण्यासाठी ते दुसरीकडे जागा शोधत असतं. ठीक आहे, तसंच आपलं हे पण आहे. शोल्डर तुमचं इथे पाच इंच आहे, ते इथे थांबत नाही, ते पसरतं. ठीक आहे, मग ते पसरतं म्हणून ते शोल्डर जे आहे ते उतरतं. ओके, त्याच्यामुळे आपला गळा जो आहे तो उतरतो. तर याच्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, फिक्स आपला जो गळा आहे आठ इंच जिथे जागेवरती असतो तिथे आपल्याला घ्यायचं आहे. म्हणजे गळ्याची रुंदी किती घ्यायची आहे, चार इंच. ठीक आहे, तर बघा बऱ्याचशा गोष्टी शिकल्या असाल तुम्ही आज शोल्डरच्या, गळा रुंदीच्या. येणाऱ्या अनेक व्हिडिओमध्ये तुम्हाला खूप साऱ्या गोष्टी पण शिकायला मिळणार आहे मैत्रिणींनो. तर चला भेटूयात उद्याच्या टॉपिकमध्ये. उद्याला पण अशाच प्रकारे आपला एक व्हिडिओ येणार आहे, त्याच्यामध्ये पण नवीन गोष्टी तुम्हाला शिकायला मिळणार आहे. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.